सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 21मध्ये पुन्हा आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जगामध्ये वारंवार काही घटना घडतात, युद्ध होतं, युद्धशांती होते आणि पुन्हा युद्धशांती, त्याच्यातून निघणारी क्रांती, प्रतिक्रांती, यातून माणसाच्या मनामध्ये अनेक भावना येत असतात आणि त्या भावनामधून क्रोध निर्माण होतो आणि क्रोध झाला की मग बदला घेण्याची प्रवृत्ती होते. लोक बदला घेतात पण बदलत नाही. जे बदलत नाही त्या लोकांना बदलण्यासाठी मी एक गझल लिहिली. गझलेला शीर्षक आहे बदला. ऐका. <clears throat> बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. विश्व जुळण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. मागचे विसरून गेलो का जुन्या चढतात जखमा. मागचे विसरून गेलो का जुन्या छळतात जखमा. मलम बनण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. सूडबुद्धीने कितीदा मारले गर्भांकुराला. सूडबुद्धीने कितीदा मारले गर्भांकुराला. जन्म देण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बोचले काटे तरीही रक्त थेंबाचे म्हणाले. बोचले काटे तरीही रक्त थेंबाचे म्हणाले. मस्त हसण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. वर्तमानाच्या पुढे मी शोधतो भाषा युगाची. वर्तमानाच्या पुढे मी शोधतो भाषा युगाची. शब्द घडण्याला निघालो, लोक का घेतात बदला.
बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. <clears throat> बदलता इतिहास लिहितो संविधानाच्या दिशेचा. बदलता इतिहास लिहितो संविधानाच्या दिशेचा. न्याय जगण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. गरज युद्धाची नको रे, गरज बुद्धाचीच आहे. गरज युद्धाची नको रे, गरज बुद्धाचीच आहे. क्रोध विझण्याला निघालो, लोक का घेतात बदला. बदल करण्याला निघालो, लोक का घेतात बदला. विश्व जुळण्याला निघालो, लोक का घेतात बदला. मित्रांनो, बदला या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त संख्येने फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे चॅनल पहिल्यांदा बघत असाल आणि आवडत असेल तर अवश्य त्याला सबस्क्राईब्स करा, हीच आपल्याला विनंती करतो. कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम. जय संविधान.